नमस्कार मित्रांनो, आपण आलेलो आहे आपल्या शेततळ्यावरती. तर हे पाठीमागं आपले शेततळे बघा तुम्ही. तर आज एक नवीन टॉपिक आपण घेऊन आलेलो आहे, तर त्यासाठीच आपलं संपूर्ण एकदा शेततळं बघून घ्या तुम्ही, त्यानंतर तुम्हाला काही माहिती मी सांगणार आहे. व्हिडिओ बनवण्याचे एकच कारण आहे मित्रांनो, आपल्या शेततळ्यात कुठल्याही प्रकारचं शेवळ तुम्हाला अजिबात दिसणार नाही. तर हे 4 ते 5 वर्षापूर्वीचं शेततळं आहे, तरी पण एकदम असं शेततळ्यावर कुठल्याही प्रकारचं शेवळ नाही. आपण अजूनपर्यंत ही शेततळ्यातील कधी शेवळ वगैरे कधी काढलेलं नाही. या शेततळ्यातील एकदम सुंदर असं स्वच्छ असं पाणी आहे, जेणेकरून आपल्या ठिबकद्वारे जर पाणी द्यायचं पिकाला ठरलं तर शेवळ गुंतू नये यासाठी आपल्याला हे शेततळ्यावर पाणी स्वच्छ ठेवायचे आहे. त्यासाठी आपण या शेततळ्यात काय केले होते हे तुम्हाला माहिती मी सांगणार आहे. तर आपण या शेततळ्यात ज्या वर्षी केलं तयार झालं त्याच वर्षी आपण शेततळ्यात 5000 मच्छीचे पिल्लं सोडले होते, जेणेकरून आपल्या शेततळ्यात शेवळ राहणार नाही, कुठल्या प्रकारच्या आपल्या ठिबकद्वारे पाणी देताना अडचण येणार नाही, त्यासाठी आपण हे मच्छी बीज सोडले होते. त्यामुळे आपल्या शेततळ्यात कुठल्या प्रकारचे शेवळ नाही. तर तुमच्याही शेततळ्यात अशा प्रकारचे शेवळ होऊ नये त्यासाठी थोडाफार खर्च तुम्हाला करावा लागणार आहे मित्रांनो. 5000 मच्छी बीज मी सोडलेले होते, त्यानंतर जाळीचा खर्च आलेला होता मला, जेणेकरून पाखरं त्या बीजांना खाऊ नये म्हणून आपण 4 ते 5 हजार रुपये जाळीचा खर्च पण केलेला होता आणि 4-5 हजार रुपये मच्छी बीज असं त्याचे 10-1 हजार रुपये आपण खर्च केलेला होता. पण आतापर्यंत आपल्याला अजिबात शेवळ आपल्या शेततळ्यावर तुम्हाला दिसणार नाही. तर तुम्हाला मी सांगतो, तुम्हाला एवढा खर्च करायची काही गरज नाही. आपल्याला पहिल्यांदा आपल्याला एवढी आयडिया नव्हती, त्यामुळे आपण आपला खर्च हा जादा झालेला आहे. तुम्हालासुद्धा असं स्वच्छ पाणी ठेवायचं असेल तर तुम्ही मित्रांनो अशा प्रकारचे स्वच्छ शेततळं ठेवण्यासाठी तुम्हाला काही 10,000 रुपयाचा खर्च करण्याची काहीच गरज नाही. आपण नवीन होतो त्यामुळे आपला खर्च जादा लागला, आपल्याला आयडिया काहीच नव्हती. तर मी तुम्हाला एक आयडिया देणार आहे मित्रांनो. तुम्ही काय करायचे, ज्या शेतकऱ्याकडे आहे ना मच्छीपालन केलेलं आहे त्याने, तर त्या शेतकऱ्याकडून तुम्हाला आहे ना 10 ते 20 किलो मासे मोठ्या साईजचे आणून आपल्या शेततळ्यात सोडायचे आहे. फक्त त्यासाठी 100 रुपये किलोनं जरी म्हटलं तरी तुम्हाला 20 किलोचे 2000 रुपये खर्च येणार आहे. मोठे मासे सोडल्याच्या नंतर पानकोंबड्या वगैरे काय ते मासे खात नाही, त्यामुळे तुम्हाला जाळी बसवण्याची काही गरज नाही. त्यामुळे तुम्हाला जाळीचा खर्च हा वाचणार आहे आणि बस 2000 तुम्हाला खर्च येईल, जेणेकरून तुमच्या शेततळ्यात अशा स्वच्छ पाणी राहील, शेवळं वगैरे होणार नाही, ठिबकला पाणी देताना कुठल्या प्रकारे अडचण येणार नाही.
बघू शकता तुम्ही, अशा प्रकारचे तुमचे स्वच्छ पाणी राहील, साफसफाई करायची तुम्हाला तीनदा तीनदा गरज पडणार नाही मित्रांनो. त्यासाठी तुम्हाला शेततळ्यात मोठ्या साईजचे 10 ते 20 किलो मासे सोडायचे आहे. पुढे चालून त्यांची संख्या वाढतच राहते. तर व्हिडिओला लाईक करायचं आहे. असे शेतीविषयक काही नवीन नवीन व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवर घेऊन येणार आहे. तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो.